नमस्कार मित्रांनो, तारक मेहता का उलटा चष्मा फेम अभिनेते मंदार चांदवडकर सगळ्यांनाच माहीत आहेत. मालिकेतील त्यांची आत्माराम तुकाराम भिडे ही भूमिका खूप गाजली. आत्माराम भिडे, पत्नी माधवी भिडे आणि त्यांची मुलगी सोनू असं हे मराठी कुटुंब असतं. मंदार चांदवडकर यांची खऱ्या आयुष्यातील पत्नी देखील अभिनेत्री आहे. स्टार प्रवाहावर नवीनच सुरू झालेल्या मालिकेत त्या महत्त्वाच्या भूमिकेत आहेत. अभिनेते मंदार चांदवडकर यांच्या पत्नीचं नाव स्नेहल आहे. त्यांनी काही टीव्ही मालिकांमध्ये काम केलं आहे. स्टार प्रवाहावर नुकतीच lagnanatar hoelch prem ही मालिका सुरू झाली आहे. मृणाल दुसानिसने या मालिकेतून कमबॅक केलं आहे. याच मालिकेत स्नेहल चांदवडकर या मंजुषा सावंतची भूमिका साकारत आहेत. तोंडावर गोड पण मनातून कट कारस्थान, पैशाची लालच असलेली ही त्यांची भूमिका आहे. स्नेहल यांनी नुकताच व्हिडिओ शेअर करत सांगितलं, नमस्कार, मी स्नेहल मंदार. मी तुम्हाला भेटायला येत आहे lagnanatar hoelch prem मालिकेतून मंजू या भूमिकेत. आंबट, गोड, तिखट अशी ही माझी भूमिका आहे. आधी स्नेहल यांनी काही हिंदी मालिकांमधून छोट्या छोट्या भूमिका केल्या आहेत. मंदार चांदवडकर बायकोबरोबर सोशल मीडियावर नेहमी ॲक्टिव्ह असतात. त्यांचे व्हिडिओ खूप पसंत केले जातात.